नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाने चांगली दाणादाण उडवलेली असून जिल्ह्यामध्ये पावसाने 1000 मिलीमीटरपेक्षा जास्तीची नोंद केलेली आहे. मागील 12 तासांमध्ये 62 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून यामुळे जिल्ह्यात अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गोदावरी नदीला पुन्हा पूर आलेला आहे. नाशिक शहर आणि जिल्हा परिसरामध्ये शनिवारी बदललेल्या हस्त नक्षत्राच्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये चांगली दाणादाण उडालेली आहे. शनिवारी सायंकाळी 8 वाजल्यापासून या पावसामुळे जिल्ह्यात रविवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. 12 तासात झालेली ही नोंद एक रेकॉर्ड मानलं जात आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत 1 जूनपासून ते 28 सप्टेंबरपर्यंत पावसाने 1005 मिलीमीटर पडण्याचा विक्रम देखील नोंदवलेला आहे. यापैकी रात्री 2:30 वाजल्यापासून पहाटे 5 वाजून 30 मिनिटांपर्यंत 14.2 मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. दारणा धरणातून 12,000 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.